पनवेल महानगरपालिकेसंदर्भात सूचना व हरकतींवर जनसुनावणी पार पडल्यानंतर एक महिना होऊन सुद्धा महानगरपालिकेच्या स्थापनेबाबत कुठलीही घोषणा झाली नाही. शिवाय राज्यातील इतर महानगरपालिकेबरोबरच पनवेल नगरपालिकेची सुद्धा मुदत संपत आहे. त्यामुळे महानगरपालिकेसंदर्भात उलटसुलट चर्चा चालू झाल्या असल्या तरी आमदार प्रशांत ठाकूर यांनी महानगरपालिकेसंदर्भातील घोषणा लवकरात लवकर व्हावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला असून जनतेला परत परत निवडणुकांना सामोरे जावे लागू नये म्हणून लवकरात लवकर महानगरपालिका संदर्भात घोषणा होण्याबाबत आशावाद व्यक्त केला आहे.
15 मेला या संदर्भातलं पहिलं नोटिफिकेशन निघालं की ज्याच्यानंतर 30 दिवसाच्या हरकती सूचना मागवण्यात आल्या. या 30 दिवसांच्यासाठीच्या हरकती सूचना मागवल्यावरती त्याच्यावरती सुनावणी झाली. आता सुनावणी होऊन कोकण आयुक्तांकडूनच हा अहवाल नगरविकास खात्याकडे पाठवलेला आहे. आता हा नगरविकास खात्याकडे अहवाल ज्या वेळेला पोहोचला आहे त्याच वेळेला नगरविकास खात्याचं म्हणणं असं की या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाची काही हरकत आहे का, तर या संदर्भामध्ये माहिती मिळावी या अनुषंगानं पाठपुरावा केला गेला आहे. या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही आग्रह धरला आहे की आता महानगरपालिकेची घोषणा फक्त कदाचित शिल्लक राहिलेली आहे, त्याच्या संदर्भातली अंतिम जो काही टप्पा आहे राज्य शासनाच्याकडचा घोषणेचा आणि त्याच्याबरोबर त्यांना अनुषंगिक अन्य काही घडामोडी असतील त्यांचा, तर हे सहज शक्य आहे. मात्र आता महापालिकेची स्थापना जर केली नाही तर नगरपालिका निवडणुका, फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका, अशा सगळ्या निवडणुकांना सामोरं जायचं. मग जे सदस्य निवडून येतील त्यांची साहजिकच भूमिका राहील की आम्ही आत्ताच निवडून आलो, आम्हाला विकास करण्याची संधी द्या, आम्ही करून बघतो. या अनुषंगानं एक निराळाच संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या निवडणुका न घेता परत त्याच्या आधी थेट महापालिकेची घोषणा करा असा आमचा राज्य शासनाकडे आग्रह आहे. राज्य शासन अजूनही घोषणा करू शकतं. नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया ही काही सुरुवात झालेली नाही आहे, निवडणुकीची घोषणा झालेली नाही आहे आणि त्यामुळे हे सगळं होऊ शकतं. मात्र या संदर्भानं वेगवेगळी मतांतरं व्यक्त केली जात असल्यामुळे लोकांच्यामध्ये निश्चितपणानं संभ्रम आहे. व्यक्तिशः माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे की नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद यांची निवडणूक होणं, मग पुन्हा महापालिका आणि मग त्याची निवडणूक होणं, या अशा आम्हाला दुहेरी अशा पद्धतीच्या टप्प्यातून पुन्हा पुन्हा त्याच्यातून जावं लागणं हे कुठल्याच राजकीय पक्षाच्या हिताचं नाही आणि त्यामुळे महापालिकेची गरज तर आहे, ती गरज तर सगळ्यांनी आपल्यापासून सर्व चॅनल्सनी बोलून दाखवले आणि त्यामुळे लवकरात लवकर या महापालिकेची घोषणा होईल अशी मला अपेक्षा आहे.